लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
सोलापूरच्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात चक्क दूध पिणारा कोंबडा आढळून आलाय.
बारामतीमध्ये बोकडाच्या वजनाचा पैलवान कोंबडा मिळतोय 50 हजाराला.
राजा असं या दूध पिणाऱ्या कोंबड्याचे नाव असून वनराज क्रॉस जातीचा हा कोंबडा आहे.
कोंबडा म्हटलं तर किलो 2 किलो वजनाचा पक्षी आपल्या डोळ्यासमोर येतो, पण बारामतीच्या राजा कोंबड्याची मात्र भलतीच हवा.
ज्या पद्धतीने एखाद्या पैलवानाला खुराक दिली जाते, अगदी तशाच पद्धतीची खुराक या राजा नावाच्या कोंबड्याची आहे. हा कोंबडा दररोज सकाळी मका, भरडा आणि भुसा खातो, तर दुपारी तांदूळ, गहू, बाजरी खातो आणि रात्रीच्या वेळेस भुसा तसेच 100 मिलीलिटर दूध पितो.
राजा कोंबडा साधा सुद्धा नाही. राजा कोंबडा पैलवान आहे. राजा कोंबड्याचं वजन तब्बल 6 किलो असून राजा कोंबड्याला रोजच्या खुराकात दूध लागतं. कोंबड्याची वेगळीच तऱ्हा पाहायला मिळते.
या कोंबड्याचे तब्बल 6 किलो इतके वजन असून याचं वय 12 महिने आहे.
दूध पिणारा राजा कोंबडा सगळ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलाय.
नमस्कार, माझं नाव यशराज लक्ष्मण गाडगे. मी राहणार चोपडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आपण इथे आज श्री सिद्धेश्वर कृषी सोलापूर मध्ये आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या फार्म मधला राजा नावाचा जो कोंबडा आहे, त्याचं वैशिष्ट्य आहे की तो 12 महिन्यांमध्ये त्याचं वजन 6 किलोपर्यंत गेलेलं आहे. म्हणून आपल्याला इथपर्यंत त्यांनी बोलावलं की शेतकऱ्यांना माहिती व्हावी किंवा शेतकऱ्यांना आपण कसं उत्पन्न घेऊ शकतो जास्त करून याची माहिती मिळावी म्हणून आपल्याला इथे निमंत्रित केलं गेलं. तर राजाचं खाद्य असं आहे की सकाळी त्याला मका भरडा, कोंबडी खाद्य आणि ज्वारी असते व संध्याकाळी आणि दुपारी त्याला दूध असतं व दुधाबरोबरच जे बाकीचं जे धान्य असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तांदूळ असेल, ते त्याला आपण देतो. व दुधाची सुरुवात त्याची अशी झाली की मुक्त गोट्यामध्ये तो 2 तास मोकळा असतो सकाळचा आणि संध्याकाळचा. तर तो धार काढायच्या वेळी बादली जवळ जाऊन चोच मारण्याचा प्रयत्न करायचा. तेव्हापासून आम्ही त्याला सेपरेट दूध ठेवायला चालू केलेलं आहे.
त्याला कितीची मागणी आली आहे? किती
त्याला सर 50,000 पर्यंत मागणी आलेली आहे आतापर्यंत, पण आपल्याला तो विकायचा नाहीये.
त्याचं नाव राजा का ठेवलं?
राजा नाव ठेवायचं कारण असं, कारण की तो पहिल्यापासून दुसऱ्या कोंबड्यांपेक्षा असा मोठा होता आणि राजासारखा वावरतो किंवा पूर्ण त्याचं खाद्याचं हे पूर्ण प्रमाण राजासारखं आहे, त्यामुळं त्याला आम्ही सर्वांनी मिळून राजा असं नाव दिलं.
कुठल्या जातीचा आहे कोंबडा?
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी NARI SHAKTI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि न्यूज कशा वाटतात कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.